ही मुलगी आहे.
मुलगा आहे? करुणा, काय शिक्षण झालं तुझं?
माझं आता ग्रॅज्युएशन झालं. मी आता MSc.
MSc सुरू आहे. कुठं?
Pimpalgaon college, GS Patil college.
बरं. सध्या शिक्षण सुरू आहे. तुझं?
मी BSc second इयरला.
बरं. शिक्षण सुरू आहे. हा? दोघांचे पण?
MPSC.
बरं. आणि आपण? आई, हा. आणि हा,
अच्छा.
असं का?
आपल्या धरणाकडे जायचं, हो. कोच मार्ग.
कोणी आलं का इकडं तलाठी आपला तहसीलदार? काय काम?
नोकरीसाठी प्रस्ताव सादर करणार.
दांडगे साहेब, आपलं काय मंडळीचं काय म्हणणं आहे काही?
दिवशी पण त्यांनी तेच म्हटलं, मुलींनी ते आम्ही, मी दिवसभर होतो तिथे. यांचं म्हणणं होतं की नोकरी सामावून घ्या एखादा आम्हाला, म्हणजे दोघांना, मुला मुलींना शासकीय नोकरी.
तुझं काय म्हणणं आहे, नोकरी करायची? शासनाची नोकरी. हो.
वडील ॲक्टिव्ह होते पण.
बाबा काय करायचे?
आमचे बाबा समाजकार्यच करायचे.
हा. धंदा वगैरे?
ते सर छोटा छोटा मोठा बिझनेस आहे, आरो प्लांट.
हा? छोटे मंडप डेकोरेशन.
प्लॅन आहे, किराणा.
नाही.
नाही, शेती नाही. भूमी.
जे काही होतं ते सेल.
किराणा दुकानही भाऊ रोडवरच आहे. म्हणजे अतिक्रमणमध्येच आहे किराणा दुकान वगैरे घ्यायचं. एवढा स्रोत नाही आहे किराणा, आणि गाव लहान आहे, काही इन्कम नाही आहे त्याच्यात त्या किराणामध्ये. नाही.
मुलाबाळाचं जलसमाधी घेऊ आणि तेवढे सामाजिक कार्यकर्ते होते आणि अग्रेसर होते कुठले न्याय कोणाला मिळवून देण्याकरता. त्याच्यामुळे ते त्या दिवशी होते की बुवा त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अगोदर तो रस्ता त्या गावातून होता, परंतु कुठल्या तरी लोकप्रतिनिधी तो कॅन्सल करून करणवाडीकडून घेतला आणि तो लोकांना पाहिजे नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी एक महिन्यापूर्वी निवेदन हो, कॅन्सल केला होता.
लोकप्रतिनिधीने कॅन्सल केला होता का तो? होता.
साहेब, त्याचा उद्देश असा होता, त्याचा उद्देश असा होता की जे काही हे लोकले जोडचा रस्ता होता, तो काही मतभेद होती एकमेकाची, ते मतभेदमुळे यायले 3 किलोमीटर अंतरचा रस्ता देण्यात आलेला आहे.
त्याच्या सोयीनं लांबून झाला तो.
लांबून.
लांबून म्हणजे ते नवीन गावठाण होते की नाही?
हो.
ते आडोळ, भाऊले म्हटलं आडोळ खुर्द आणि आडोळ बुजुर्ग.
हो.
हे दोन्ही म्हणजे अर्ध आडोळ बुजुर्ग आणि पूर्ण आडोळ खुर्द ते एकाच ठिकाणी बसलेलं आहे. आणि जे समजा करणवाडीहून हा जो रस्ता जाते आडोळ खुर्दवरून, त्या रस्त्यावरून जर गेलं तर समजा जवळपास समजा 75, म्हणजे 75% शेती त्या रोडचे रोड टच होते.
हा.
त्याच्यामुळे काय झालं की त्यांनी त्या दिवशी ते कबूल बी केलं की बा हा रस्ता देऊ म्हणून. ज्यावेळेस गावठाण झालं की नाही, त्यावेळेस कबूल केलं की बा हा रस्ता आम्ही करून देऊ तुम्हाला. पण आज काय झालं की बा दोन्ही गावं तिथं झाले. दोन्ही गावं तिथं झाल्यानंतर त्यांनी काय केलं की वडोदा शिववरून, वडोदा आणि पळशी घाट, वडोदा आणि आडोळ खुर्द या शिवदांडावरून तो रस्ता घेतला. तर तिथं काय होते की भाऊ पूर्ण आडोळची जमीन येत नाही आणि जे इकडच्या भागातली आडोळची जमीन राहते त्या जमीनले गाऱ्यातून तुळत जावं लागते. त्याच्यामुळे लोकांचं जे म्हणणं आहे
रस्ता मंजूर मोजणी झाली होती, त्याची व्हॅल्युएशनची मोजणी झाली.
हो ना, मग ते त्याच्यात काय आलं की बा या लोकांना त्यात कलम 11 लागली की नाही, 11 लागल्यानंतर या लोकांनी काय केलं की ते त्याचं ज्याची
त्याच्यानंतर तो रद्द केला. डेव्हलपमेंट केली त्या रोडमध्ये, रस्त्याच्या जागेवर.
त्या रोडच्या जागेवर घर बांधले. मग त्या घरामध्ये शासनाचं म्हणणं होतं की बा असं त्याचं म्हणणं होतं शासनावाल्याचं की याच्यात पैसे जास्त जातात, त्याच्यामुळे आम्ही हा रस्ता बदलवला असं.
नाही, ते चुकीचं आहे.
नाही, नाही, नाही,
त्या विजू भाऊ, आता पूर्ण हजारो हेक्टर शेतीत डेव्हलपमेंट आहे, घरं बांधून राहिले लोक, मग आता शासन घेऊनच राहिली, ॲक्वायर करून.
भाऊ, ते बी आपण विचारलं त्याले अधिकारी आले, तर त्याचं म्हणणं काय होतं, बुडीत क्षेत्र आणि रस्ता.
आपलं एक महिन्यापर्यंत प्रवृत्त केलं नाही आणि ते स्वतः उडी मारत असताना त्यांनी रोखण्याचाही कोणी प्रयत्न नाही केला ना? नाही.
नाही.
व्हिडिओ आहेत त्याचे आपल्याकडे.
कोणी निलंबित वगैरे केलं का?
काहीच नाही. काहीच नाही. ज्याच्यात त्यांनी त्या ठिकाणी 100 लोकांचा पोलिसांचा ताफा, दंगा काबू पथक त्या ठिकाणी, पण त्यांनी काय करायला पाहिजे होतं, पूर्ण साईडला उभं राहून हे जलसमाधी कोणी घेऊ नये म्हणून.
100 पोलीस महसूल विभाग.
मी जी काही चर्चा केली SDO सोबत, ते म्हणले की हे दुसऱ्या बाजूला आले, काही कळलं नाही असं काही.
नाही, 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 खोट्या गोष्टी.
पहिल्यापासून माणूस तडीच होता.
काय व्हिडिओ सर्व.
साहेब, तो व्हिडिओ आहे. आणि टोटल व्हिडिओ चालू आहे ना.
गजान भाऊ, त्यांना दादा, त्यांना
दुर्लक्ष.
जिल्हाधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि
साहेब, SDO साहेबाचा सर्वात महत्वाचा.
SDO आणि
SDO साहेब म्हणे, मी तडी येणार नाही, तुमच्याच्यानं जे होईल ते करून घ्या. हे शब्द हे माणसानं बोलले.
बोलले.
खरं आहे ना बाई?
बोलले, स्पीकरवर.
हे शब्द बोलले.
फोन चालू असताना करून बोललेले.
कारण ते जे वेळी आम्ही SDO साहेबात संपर्क करायची इच्छा केली, साहेब फोन नाही उचलून राहिले साहेब. आणि सरळ बोलले याचे जे बाबा का SDO साहेबांना म्हटलं तर तुम्हाला तटून रस्ता भेटणार नाही, तुमच्याच्यानं जे होईल ते करून घ्या. हे भाषेमध्ये हेच माणसाच्या तोंडातून आम्ही ते वेळी ऐकला 10:30 वाजता. आम्ही सर्व तडी होतो, संतोष भाऊ बी तडीच होते.
आणि विनोद पवार यांनी काय काय त्यांनी अगोदर बोलले जोरजोरानं आणि नंतर ते खुश होते. त्यांचे व्हिडिओ शूटिंग आहे.
काय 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 गेले ते गाडीमध्ये बसले आणि डेप्युटी इंजिनियर होते शिंदे साहेब आहे का 2 मिनिट, आणि लांबा साहेब हे तिकडे बसले, ते ब्रिफिंग करून राहिले, ते तिकडून ते PDF वगैरे घेऊन ते देणार होते. ओके, मग आता हे घोषणाबाजी करत आंदोलन करायला पाण्यात उतरले. मग हे घंटा एखादा दीड तास हे पाण्यात उतरले, पुन्हा वरती आले, इकडे आले, बरोबर आहे ना? आले नंतर मग आणखी यांचं बोलत काहीतरी बिनसलं, तेव्हा आपण निघून आलेलो होतो. मग त्याच्यानंतरच हा प्रकार
लांबा साहेब बोलत होते.
बरोबर आहे.
पाण्यात उतरायच्या आधी 2 किलोमीटर पायी पण गेले ना आंदोलन, तेव्हा पण रुकलं नाही.
लांबा कोण?
ते लांबा डेप्युटी आहेत ते, जिगाव प्रकल्प.
अधिकारी आहे. डेप्युटी आहे. आणि जुनं
प्रकल्पाचे
ते शिंदे म्हणून होते, ते उत्साहून देत होते.
हा?
ते शिंदे म्हणून जे होते ना, ते पण त्यांना बोलत होते अगोदर.
काय?
असं काही होऊ शकत नाही, आंदोलन तर नाटक.
हा, हे जे कार्यकारी अभियंता शिंदे नावाचा माणूस होता ना,
कार्यकारी ते जुनेकर साहेबांत कार्यकारी अभियंता ते हे
कार्यकारी नाही, जे
जे शिंदे नावाचं सांगून राहिले, त्याच्यासोबत हे याची पहिले चर्चा झाली की तू अटी कशाला आला, तू तर म्हणे आम्हाला रस्ता देणार नाही. तेच वेळी त्याच्यानंतर ते तिकडे गेले लिवासाठी, बरोबर आहे?
ते व्हिडिओ पाठवून देतो मी तुमच्याकडे.
व्हिडिओ बी आहे आमच्याकडे बाकीचे.
सर्व व्हिडिओमध्ये समजते.
कलेक्टर आले नाही, SP आला होता, SP आले होते, ॲडिशनल SP, SP, DYSP, ठाणेदार.
कोण आला होता इकडे? तहसीलदार आले होते आज?
हो.
तिथं नाही आहे इथे.
सध्या दुपारून घरी गेले सध्या मुलांचे.
हा?
आता दुपारून घरी गेले ते.
इकडे कैलास नागरेचं मॅटर झालं होतं, बरोबर? मला सभागृहात ते उचलावं लागलं दोनदा तीनदा, तेव्हा कुठे त्यांनी त्याला पालकत्व दिलं. त्यावेळेस तीन वेळा बोललो बाबा कैलास नागरे, त्यांनी पण पाण्यासाठी असंच बलिदान केलेलं आहे. आणि ही लोक शहीद आहेत आता. ही हे ॲक्च्युली यांनी काही अशी आत्महत्या केली नाही की बाबा कर्जबाजारी झाले, वैतागले म्हणून आत्महत्या केली नाही. लोकांच्या प्रश्नासाठी यांनी आत्महत्या केली.
हुतात्मा ठरले. विशेष साहेब, त्यांनी सांगितलं मला पोहता येत नाही, व्हिडिओ त्याच्या.
हुतात्मा आहे ती. हो ना?
एवढे पोलीस तिथे तर एकही त्यांच्या मागे त्यांना पकडायला खूप जाणते.
मग हे पडल्यानंतर सुद्धा कोणी पकडलं
नाही, ते वायाच गेले.
असं.
बॅरिकेड लावायला पाहिजे
मग केव्हा सापडले ते?
एवढा मोठा आहे.
हा?
धरणाचा प्रकल्प एवढा मोठा आहे, तिथे सुरक्षा किट नाही ठेकेदाराकडे.
मोठा आहे.
एक छोटी नाव, काही टायर ट्यूब, काही असं रस्सी बांधायला.
तिथं तिथं आंदोलन त्यांनी व्यवस्था ठेवायलाच पाहिजे होती.
ते तर प्रशासनानंच ठेवायला पाहिजे एक महिन्याच्या अगोदर.
उडी घालायच्या आधी ते बोलले 2-3 वेळा की मला पोहणं येत नाही बरं मंडळी, असं बोलले.
हे नेतृत्व करत होते का सगळ्या आंदोलनाचं?
हो.
हा.
हेच करायचे का नेतृत्व, का आणखी होतं कोणी?
नाही, सामूहिक नेतृत्व होतं ते, बाकीचे पण लोक होते गावातले.
गावगाडा सगळा आपला पक्ष आहे, आपणही आहोत. आपण एक प्रकारची सपोर्ट करू कुटुंबाला. आणि शासनाकडे हा विषय मी आहे सिद्धार्थ खरात आमदार, मी हा विषय लावूनही धरतो आणि पूर्णत्वास पण नेतो. आणि ते जे काही लोक आहेत ते ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांच्यावरती सुद्धा, म्हणजे त्यांना घरी पाठवायचं काम सुद्धा मी करतो. कारण <clears throat> बेजबाबदारपणा आहे.
बेशक वही शब्द.
हा, बेजबाबदारपणा आहे.
धीट झालेले एकदम.
हा, धीट.
धीट झाले.
काहीच होणार नाही तुमच्याकडून, काय करायचं ते करून घ्या.
बस, बस. हेच भाषा बोलले होते ना ते.
बेमुरवतपणा म्हणतो त्याला आपण. त्याच्यामुळे घटना घडली. मला तेच आश्चर्य वाटलं की एवढे सगळं आंदोलनाची नोटीस दिली, पोलीस फाटा आहे, SDOशी बोललो, यंत्रणा सगळी होती, मग एवढं सगळं असताना माणूस तो म्हणतोय की मला पोहणं येत नाही, तरी सुद्धा माणूस मरतोय. म्हणजे ह्याला बेजबाबदारपणा आणि बेमुरवतपणा म्हणतो ना. तुम्ही कशाला आंदोलन करता, आम्हाला कोण त्रास देता, ही भूमिका आहे. लोकशाहीत असं चालत नाही, प्रत्येकाला अधिकार आहे.
मनमानी सर्व.
ते म्हणत आहे, असे राजकारणी लोक, लीडर लोक असे धमक्या देतात.
हा,
हेही बोललेलं आहे.
त्याच्यामुळे आज हकनाक बळी गेला, जीव गेला.
आम्ही निधीची पण मागणी करणार नाही, पण हे फार बोथट सरकार आहे, मी मागणी रेटणार आहे बरं का. तुम्हाला आर्थिक हे जे काही आता हे पाण्यात गेलेला निधी आहे, हा जो काही गावगाड्यात पाणी गेल्यामुळं किंवा पाण्यामुळं नुकसान झालं, त्याच्यामुळे एखादा जर मृत्युमुखी पडला तर त्याला जो निधी देतो तो निधी आहे हा, बरं का. हा विशेष निधी नाही किंवा विशेष मदत नाही आहे.
बरोबर. म्हणजे ते कंपल्सरी सानुग्रह मिळते ते
आलं का लक्षात? नाही, नाही, नाही. ती ही वेगळी, हा जो विशेष निधी नाही हा.
नाही.
हे जे काय आता समजा पाऊस पाणी आला किंवा आपत्ती कुठे उद्भवली, तिथे जर कोणी वाहून गेलं, काय झालं, तर त्याचा निधी, त्याला 4 लाख रुपये शासन देतं, त्याचा हा निधी आहे. काय असं आपल्यावर काय उपकार केलेले नाही त्यांनी बरं का, वेगळेच आहे.
फोन बनवत होते आणि यायला बी जबाबदारी नाही घेतली.
आता कलेक्टर तुमचे फोन कशाला उचलेल सांगतो?
त्यांनी जबाबदारी
कलेक्टरची एका पत्रकाराजवळ रेकॉर्डिंग आहे, त्याचं म्हणणं होतं की पाय घसरून माणूस पडला म्हणून.
ते
एका संपादकजवळ त्याची रेकॉर्डिंग आहे, ते मला भेटणार आहे, मी टाकीन संतोष बोले. तो त्याला एवढं माहीत नाही की उडी मारून गेला, एवढे लोक जवळ एडिओ आहे, बोलून राहिला की बा मला झेपता येत नाही, मी मरीन ता तुम्ही आम्हाला निधी देसान काय, का आमची मागणी करसान काय?
आहे का व्हिडिओ तो?
कसं आहे
तुम्हाला?
बिमार आहे घरात आहे.
त्यांची बी देखभाल तेच करत होते, पूर्ण कुटुंब तेच सांभाळत होते.
त्याची लेकरं बिमार आहेत, तो दवाखान्यात.
समाजासाठी विनोदराव दिले आता, आहे की नाही? जायला नको, हे प्रश्न सुटत राहतात, आहे की नाही? त्यामुळे आता हे सगळे
सगळे दुनिया तशीच आहे.
हां.
काय झालं?
प्रकाश.
हो.
बरोबर कुठे आपले?